श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या संसाराला कुणाचीही नजर लागणार नाही. त्या चिंतेत आपला वेळ व्यर्थ घालवू नकोस. बाळा, या आयुष्यात तुला पुढे जायचे आहे. तुला तुझ्या संसारात तो प्रत्येक आनंद प्राप्त करायचा आहे. तुला त्या नात्यांना योग्य वेळ द्यायचा आहे. तर मग मनात भीती बाळगू नकोस. मनात अनेक शंका घेऊ नकोस. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे, तेव्हा कुठलीही घाबरण्याची गरज नाही. माझ्या प्रिय बाळा, अजूनही तुझ्या मनात काही खोलवर त्या शंका आहेत. त्या शंकांना बाहेर काढणारा आजचा दिव्य पवित्र संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. तुझ्या मनातली ती भीती कायमची निघून जावी यासाठी हा चमत्कारिक संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्याचा योजिला आहे. तू याला पुढील काही मिनिटे ऐकून घे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. बाळा, तू ज्यांना आपले शत्रू मानतोस त्यांच्यावर राग राग करू नकोस, कारण ते फक्त या काही काळातच तुझा राग करणार आहेत, तुझे शत्रुत्व दाखवणार आहे. पण नंतर काही काळातच त्यांच्या मनात ते परिवर्तन होईल, ज्यामुळे तुम्ही आता ज्यांना शत्रू मानत आहात तेच उद्या जाऊन तुमचे हितचिंतक ठरणार आहेत. बाळा, मला माहीत आहे की तुझ्यासाठी कोणते नाते योग्य आहे, तुला कोणत्या दिशेने घेऊन जायचे आहे. तर मग तूही तयार हो, कारण बाळा, तुझ्या मनातील राग, द्वेष, मत्सर आणि खूप काही अशा गोष्टी ज्या साठून आहेत त्या दूर करणारा माझा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातल्या त्या सगळ्या काही वाईट चिंता, तुझे वाईट चिंतलेले मनातले ते सर्व काही धुवून निघेल. बाळा, तुझे मन निर्मळ होईल. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण मी तुझ्यासाठी मोठे चमत्कार, मोठे आशीर्वाद घेऊन आलो आहे. जर तू माझ्या प्रेमात, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितोस तर आत्ताच तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होशील. बाळा, तुझी केलेली प्रार्थना ऐकल्या जात आहे. जर तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस तर आत्ताच होय स्वामी टाईप कर. कधीकधी तुमचे विचार इतके नकारात्मक होतात की तुम्ही देवाकडे वळतानाही देवाकडे पूर्णपणे वळत नाही. मनातली भीती आणि शंका तुम्हाला माझ्यापर्यंत येऊ देत नाही. त्यासाठीच आज मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून ते महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करू इच्छितो की जेव्हा तुम्ही देवाचे नाम घेता, देवाकडे येता आणि देवाला प्रार्थना करता, ती सर्व काही ऐकल्या जाते. देव तुमची कुठलीही प्रार्थना वाया जाऊ देणार नाही. देवाने तुमच्यासाठी असे द्वार उघडण्याचे ठरवले आहे. जर तुम्ही तयार असाल, सज्ज असाल तर या क्षणालाही मी ते द्वार उघडेल आणि तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद, चमत्कार हे फक्त तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी असतील. देव म्हणतात, मला माहीत आहे की तुला तुझ्या प्रियजनांची खूप काही काळजी वाटत आहे, पण बाळा, काळजीपासून मुक्त होण्यासाठी देवाचे स्मरण करा, देवाच्या नामात राहा, देवाला प्रार्थना करा, कारण प्रत्येक प्रार्थना ऐकल्या जात आहे, प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर मिळत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, समृद्धीचे आशीर्वाद, आरोग्याचे आशीर्वाद आणि तुमच्या जीवनातील ते सर्व काही कर्ज फिटणारे आशीर्वादही माझ्याकडूनच तुम्हाला प्राप्त होतात. तेव्हा निश्चिंत राहून हा संदेश शेवटपर्यंत स्वीकार करा, कारण यातील आशीर्वाद हे तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहेत. तुमच्या कुटुंबावरील जे काही संकट आहे ते टाळल्या गेले आहे. जर तुम्ही मागील काळात काही अनुभव केले असतील तर होय म्हणून टाईप करा. स्वामी माऊलींची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. स्वामींचे अनेकदा असे अनुभव येतात ज्यामुळे लोक स्वतःला भाग्यशाली मानतात. होय, खरंच ज्यांना स्वामीचे अनुभव येतात ते भाग्यशालीच म्हणावेत. त्याचप्रमाणे तुम्हालाही अनुभव आले असतील. कित्येकदा तुमचे कार्य स्वामींनी पूर्ण केले असतील, कित्येकदा तुम्हाला संकटातून हात देऊन बाहेर काढले असेल, तर होय म्हणून स्वामींची मदत मला मिळाली आहे असे टाईप करायला विसरू नका.
स्वामी माऊलींच्या भक्तांना स्वामी माऊली कधीही एकटे पडू देत नाहीत. त्यांच्या दिशेने ते आशीर्वाद आणि त्यांच्या मनातील त्या नकारात्मक भावनेला निरंतर स्वामी आपल्या शक्तीने दूर ठेवतात आणि त्यांची प्रत्येक कार्य मार्गी लावतात. कुठून ना कुठून तरी त्यांना मदतीचा हात प्राप्त करून देतात आणि त्यांचे कार्य सिद्ध होते, पूर्ण होते. याचे अनुभवही तुम्ही केले असतील. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, स्वतःसाठी निरंतर चांगली आशा कर. तुझे बँक खाते पैशाने भरल्या जात आहे. जे पैसे त्यात येत आहेत ते शुद्ध आणि सात्विक कर्माचे आहेत, तुझ्या कष्टाचे आहेत, तर त्यात बरकतच बरकत येणार आहे. बाळा, मी त्यात खूप काही भरभराट करून तुला आशीर्वादासह विपुलतेचा आशीर्वादही देत आहे. जो कोणी हा संदेश ऐकत आहे त्याच्या आयुष्यात इथून पुढे सात दिवसात त्याच्यासाठी तो आशीर्वाद येत आहे, ज्याने त्यांचे खाते पैशाने भरल्या जाईल. आनंद, उत्साह आणि प्रगतीचे द्वार मोकळे केल्या जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू चांगल्या केलेल्या कर्मांचे तुला फळ प्राप्त आहे आणि पुढेही तुला त्यातून काही फळांची अपेक्षा आहे, तर ते देखील पूर्ण होईल. निराश होऊ नकोस. कधीही तू माझ्याकडे आलास तर निराशेपासून तुला दूर राहायचे आहे. मनात कुठलीही आशा ठेव, मी ती पूर्ण करील. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या कल्याणासाठी प्रवाहित होत आहेत. स्वामी म्हणतात, तुमच्याजवळ तेच नाते ठेवण्यात येतील जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि तुमच्यासाठी खूप काही प्रेमळ आहे. तेच नाते तुम्हाला देण्यात येईल. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारा हा माझा संदेश तू ऐकला आहे. आता चिंतामुक्त हो, काळजीमुक्त हो, कारण देवाचे आशीर्वाद हे तुम्हाला सुख, समृद्धी आणि विपुलतेने परिपूर्ण करण्यासाठी आलेल्या आशीर्वादाच्या रूपात, या संदेशाच्या रूपात तुम्ही प्राप्त केला आहे. जो कोणी याचा मनापासून स्वीकार करेल त्याला त्वरित चोवीस तासात खूप काही अनुभव येईल.
स्वामी शक्ती अफाट आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, दैवी ऊर्जेवर विश्वास ठेवा आणि ज्यांचा देवावर संपूर्ण विश्वास आहे त्यांनी माझा माझ्या देवावर संपूर्ण विश्वास आहे, माझा देव महान आहे असे टाईप करायला विसरू नका. देव आणि देवाच्या प्रेमात राहा, देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त करून घेण्यासाठी देवाचे नाम जप श्री स्वामी समर्थ करत राहा. या मंत्रात अद्भुत शक्ती आहे. तारक मंत्रही तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्ही याचे अनुभव घ्याल ते अनुभव दिव्य असतील. तुम्हाला तुमच्या त्रासांपासून मुक्ती मिळू लागेल. तेव्हा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर कृपावंत राहोत. तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण होत. स्वामी माऊली तुमच्या आशा अपेक्षा आणि तुम्हाला आशीर्वादित करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.